नमस्कार मित्रांनो, शेटला तोडका असेल शेटची दावण दाखवून द्या.
नमस्कार.
खूपच जास्त गाया उपलब्ध आहे आज शेटपाशी. साजिद आता आपल्याला या गायबद्दल माहिती देणार आहेत. ते दाताला किती आहे?
सहा हजार.
सहा दात आहे. आणि प्युअर याच्या काही प्युअर याच्या पाहू शकता तुम्ही.
प्युअर एच एफ.
आणि दुधाबद्दल काय माहिती?
शेतकऱ्यांना सांगितले पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर शेतकऱ्यांना सांगितले. आता हे सध्या गाभानी का?
गाभण गाभण.
गाभाने किती दिवस बाकी?
आठ दिवस.
आठ दिवस बाकी ला पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली याची?
तिची पंचावन्न हजार थोडी.
पुढे दाखवा. पंचावन्न बाहेर काढून दाखवून द्या. काच दाखवा, चाल खाणं पण दाख पाहून घ्या. तर मित्रांनो, दुसरी आहे, याच्याबद्दल पण आपल्याला शेट माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताला किती?
सहा दहा
सहा दाती आहे. आणि प्युअर याच्या का? प्युअर याच्या बी पाहू शकता तुम्ही. आणि दुधाबद्दल काय माहिती?
दूध सत्तावीस अठ्ठावीस पिळेल.
सत्तावीस अठ्ठावीस लिटर पि पिढेल आहे दूध. आणि शेट, अं, काय याच्या खाली?
गाभण आहे.
गाभण आहे, गाभण. आठ दिवस बाकी.
गाभाने. आठ दिवस बाकी का? आठ दिवस बाकी आहे. त्याची काय किंमत आहे?
हिची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबरसाठी कमी जास्त. माग चालून द्या. थानं पण दाखवा सगळे, पाहू शकता तुम्ही.
ए, वा- काल दाखवा बाहेर. हा, घ्या पुढं. ए, पुढे घे.
सगळी दाखवा गाय, खूपच चांगली गाय आहे, खालून दाखवा. तर मित्रांनो, ही तिसरी गाय, याच्याबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहे. तर दाताल किती?
सहा दहा
सहा दात आहे. आणि प्युअर हिच्या का? प्युअर हिच्या. दुधाबद्दल काय माहिती?
दूध वीस लिटर चालू आहे.
वीस लिटर दूध पिळेल इथं. आणि वीस सध्या चालू आहे, आता सध्या चालू आहे वीस.
हा, चालू आहे.
काय किंमत ठेवली याची?
हिची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार किंमत आहे. काय याच्या खाली?
त्याच्या खाली गोरा.
हे गौराय पाहू शकता तुम्ही. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर मागून दाखवून द्या ही पण काय सगळी कास बीस दाखवून द्या.
घरी डेपो आपण हिसाब भेटले.
या याच्याबद्दल माहिती घेऊया आता. हे किती दाताला? हे करदाते पाहू शकता तुम्ही. आणि प्युअर याच्या बी घ्यायची, ही बी प्युअर याच्या बी. काय याच्या खाली?
त्याच्या खाली वास आहे.
वासरीच्या खाली पाहू शकता तुम्ही. दुधाबद्दल काय माहिती?
दूध समोरच्यानं अठ्ठावीस एकोणतीस लिटर.
समोरच्यांना अठ्ठावीस एकोणतीस लिटर पिळेल आहे. आणि काय किंमत ठेवली याची आपण?
हिची आपण पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर मागून दाखवून द्या, खूपच चांगली गाय आहे. चालू आहे तुमचं. ही किती दाताला?
सहा जाते.
ही सहा दात आहे. तिच्या खाली काय आहे?
त्याच्या खाली गोरा आहे.
गोरा याच्या खाली पाहू शकता तुम्ही. ही बी प्युअर प्युअर याच्या आहे का? ही बी प्युअर याच्या आहे. हिच्या दुधाबद्दल काय माहिती?
हे दहा दहा पिळली समोर.
दहा दहा लिटर दूध पिळेल आहे सकाळ संध्याकाळ, असं वीस लिटर दूध देते ती. आणि काय किंमत ठेवली हिची?
हिची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला पत्ता फरशी भाटा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां हां
मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव. मागून दाखवा.
मागून दाखवून द्या. खूपच चांगली दुधाला. तर धन्यवाद. पण शेटला तर ओळखत असून शेट नेहमी वडोद बाजारला गाय आणतात. ही गायबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट, हे दाताला किती करदा ते पाहू शकता तुम्ही.
करतात.
आणि दुधाबद्दल काय माहिती?
काय?
दुधाबद्दल माहिती काय?
चौदा दिला लागली, सात सात.
सात सात लिटर, चौदा चौदा लिटर दूध देते सकाळ संध्याकाळ. आणि कोणती जातची शेती? प्युअर एच आहे का? प्युअर एच पाहू शकता तुम्ही. आणि काय किंमत ठेवली याची?
पन्नास सांगू राहिले.
पन्नास सांगू राहिले. देणं कितीला आहे?
त्याच करून घ्या मोर समोर.
अमोर समोर दे ना घेणं करणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
त्र्याण्णव एकोणसाठ तेहतीस अठ्ठ्याण्णव एकोणसाठ.
हा, त्यांना मी तर धन्यवाद.